होणार आहे दोडक्याची भाजी. तर त्यासाठी छान असे कवळे दोडके आणलेले होते आणि दोडके कट करून घेतलेले आहेत. आता दोडक्याची भाजी बनवणार आहे. कवळे मस्त आणि खोबरं, लसूण, अद्रक हे बारीक करून घेतलेलं आहे. थोडासा मोठालाच ठेवायचा आहे कूट, खूप घरकुल मसाला, धने पावडर, हा आहे श्रीहरीचा भरवा बैगन मसाला. म्हणजे सगळे आपले हे जी भरून आपल्याला करायच्यात भाजी, कारलं, दोडका, भेंडी, वांग, आणखीन हे जे सगळं भरून बनवायचे आहेत ना भाज्या, त्यासाठी आहे. परवर, त्यासाठी हा मसाला छान लागतो. याआधी पण मी हा एक वापरून पाहिलेला आहे मसाला हा, त्यामुळे मी आणलेला आहे परत. आणि चिकन मसाला, हळद, चवीनुसार मीठ. आपल्याला भरून दोडका भरून शेंगदाण्याचं कूट हे भरून दोडका बनवायचा आहे. कोथिंबीर भरपूर सारी, बारीक चिरलेला कांदा. तर यामध्ये ना आपल्याला घरचा मसाला, चटणी तिखट होण्यासाठी चटणी टाकायचं आहे. अर्धा चमच चटणी टाकलेली आहे आणि घरचा मसाला टाकणार आहे थोडा. घरचा मसाला. तर पाहू शकता घरचा मसाला आणि चटणी टाकलेली आहे तिखट व्हावं बनण्यासाठी आणि चव पण छान लागण्यासाठी. कारण कोणतेही मसाले टाकले तरी पण घरचा मसाला टाकला ना चव आणखीन छान होती भाजीची. आता हे छान मिक्स करून घेऊन दोडक्यामध्ये भरून घेते. तर हे फोडीमध्ये दोडका भरून घेते. त्याच्या फोडीमध्ये शेंगदाण्याचा कूट भरून घेते. तर अशा या पद्धतीने सगळे दोडक्याच्या फोडी भरून घेते.
भरलेला दोडका कोणाकोणाला आवडतो कमेंट करून सांगा आणि तुम्ही वेगळ्या पद्धतीने बनवत असाल तर ती पण सांगा. आज गणपती बसवीत आहे तर खूप जास्त हे चाललेलं आहे इथं गाणे ठेवलेलं आहे तापत, तर तेलामध्येच ना पकोडे बनवून घेतलेले आहेत मी, त्यामुळे तुम्हाला हे तळलेलं दिसत असेल. मोहरी जिरे टाकून घेत आहे. मोहरी टाकलेली आहे. मोहरी छान तडतडली का जिरे टाकणार आहे. जिरे टाकून घेते. कढीपत्ता, टोमॅटो टाकलेला आहे. आता टोमॅटो, कढीपत्ता, जिरे, मोहरी टाकलेला आहे तेलामध्ये. आता आहे ना आपल्याला हळद हे नाही टाकायचं, हळद हे सगळं टाकलेलं आहे. फोडी टाकून घ्यायचं आहे दोडक्याच्या. या पद्धतीने एकदा बनवून पहा, खूप छान. आणि बाजरीची किंवा ज्वारीची भाकर किंवा चपाती आवडत असेल तर चपाती करायची, पण आता आम्हाला तर ह्या भाजीसोबत भाकरच आवडते, तर आम्ही भाकर बनवणार आहे. तर छान या दोडक्याच्या फोडीसोबत हा मसाला पण परतून घ्यायचा आहे, जो उरलेला आहे तो मस्त परतून घ्यायचं आहे. आणि चवीनुसार मीठ परत टाकून घ्यायचं आहे थोडंसं. आणि आता पाणी टाकून घ्यायचं आहे. पाणी टाकून घ्यायचं. आपल्याला जेवढी पातळ किंवा घट्ट भाजी पाहिजे तेवढं पाणी टाकून घ्यायचं. कमी गॅस करून छान शिजून द्यायची. भाजी खाण्यासाठी तयार आहे. खूप छान अशी झालेली आहे दोडक्याची भाजी. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि या पद्धतीने एकदा भाजी बनवून पहा, खूप छान अशी होती. तर तुम्हाला जेवढी अशी पातळ किंवा घट्ट भाजी पाहिजे तशी करून घ्या.